नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय मी वेळ, वेग, अंतर म्हणजे रेल्वे सोप्यामध्ये. आज आपण रेल्वे हा टॉपिक शिकणार आहोत आणि जे पोलीस भरतीला प्रश्न आलेले आहेत रेल्वेचे सर्वे, ते आपण घेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, रेल्वेच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला खूप टाईपचे क्वेश्चन आहेत, ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत सर्वे. म्हणजे का की रेल्वेवर तुमच्या एक पण मार्क जायला नको आणि माझा तोच प्रयत्न आहे की जे पण मी चॅप्टर घेतोय तर त्याचे तुमचे शंभर टक्के मार्क जाणार नाही. कारण की का की मी जेवढे पण पोलीस भरती झालेले क्वेश्चन आहेत ते सर्वे बघूनच आज तुम्हाला इथे मी शिकवतोय त्यासाठी. हम्म तर बघा मित्रांनो, रेल्वे भागामध्ये म्हणजे या रेल्वे चॅप्टरामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे, त्याला सूत्र एक लक्षात ठेवायचं, डायरेक्ट सूत्र पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच वापरावं लागतं. ओके, पाच छेद अठरा किंवा पाच छेद अठरा वापरावं लागतं. तर हे कसं वापरायचं आपल्याला हे आपण पुढं बघूया. प्रश्न क्रमांक पहिला करू. तीनशे मीटर लांबीच्या लांबीची असलेल्या रेल्वे लांबीची रेल्वे ताशी बहात्तर किमी वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एका विजेच्या खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? म्हणजे तीनशे मीटरची काय आहे रेल्वे मित्रांनो. आता एक लक्षात घ्या, हम्म लक्षात घ्या, तीनशे मीटर लांबीची काय आहे रेल्वे, ही समजा रेल्वे आपण काढू. ओके, ही रेल्वे आहे तुमची, हम्म ही किती आहे? तीनशे मीटरची, तीनशे मीटरची. हम्म ताशी किती किमी वेगाने जाते? बहात्तर किमी वेगाने जाते, बहात्तर किमी वेगाने जाते, बरोबर, किलोमीटर. हम्म म्हणजे पर तासाला ती बहात्तर किमी जाते. आपण ॲव्हरेज काढतो ना साधारणपणे, एका तासाला साठ किलोमीटर, एका तासाला पन्नास किलोमीटर, तसंच ही बहात्तर किलोमीटर एका तासाला जाते. आणि एक लक्षात घ्या, हे पाचशे अठरा कसं आलेलं आहे माहिती का, की पहिले किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे किती? हजार मीटर, बरोबर का? आणि त्यानंतर एक तास, एक तास म्हणजे किती मित्रांनो? छत्तीसशे सेकंद, छत्तीसशे सेकंद. यांचं जर गुणोत्तर प्रमाण काढलं आपण तर बरोबर तुम्हाला पाचशे अठरा भेटतो. लागेल तर चेक करून घ्या, हजार भागिले छत्तीसशे, zero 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 cut, दोनने भागतो ते बे पंचे दहा, बे एक बे बॅटी सोळा, म्हणून हे पाचशे अठरा सूत्र वापरावं लागतं. आता आलं असेल लक्षात तर ठीक आहे, चला बघू पुढं. तर तीनशे मीटर लांबीची रेल्वे बहात्तर किमी पर तासाने जाते, ते एका विजेच्या खांब्यास, म्हणजे तो समजा इथं विजेच्या खांबा आहे, याला ओलांडण्यास, पूर्ण रेल्वे ओलांडण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न केला गेलेला आहे. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं बघूया. एक मिनिट फडकं घेतो. हम्म कसं सॉल्व्ह करायचं बघा.
लिहून घ्या मीटर. मीटर किती आहे? तीनशे. तीनशे गुणाकार मध्ये ओके काय घ्यायचंय? अठरा छेद पाच वापरा. काय वापरा? अठरा छेद पाच. त्यानंतर तुम्हाला पर आवर दिला आहे म्हणजे किमी किती दिल्या? बहात्तर. तिथं खाली लिहा बहात्तर, इथं गुणाकार. आलं का लक्षात? म्हणजे आपला फॉर्म्युला कसा येईल? मीटर हम्म भागिले किमी गुणिले अठरा छेद पाच, हा तुमचा फॉर्म्युला तयार होईल. तर काटाकाटी करूया. अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, पाच एक पाच, पाच सक तीस, शून्याच्या शून्य, भाग देऊन टाका, चार एक चार, चार एक चार, किती उरणार आहे मित्रांनो? दोन, चार पंचे वीस. म्हणजे त्या रेल्वेला ओके तो खांब ओलांडण्यासाठी, खांब ओलांडण्यासाठी किती सेकंद लागतील? पंधरा सेकंद. किती सेकंद लागतील? पंधरा सेकंद. इथं मी तुम्हाला फॉर्म्युला पण लिहून दिलाय, मीटर लिहायचं, खाली किलोमीटर गुणिले अठरा छेद पाच. ओके, जेव्हा सेकंदचे उत्तर काढायचे असेल तर अठरा छेद पाच हे वापरा. हम्म. त्यानंतर हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय? नागपूर दोन हजार चोवीस ला विचारला गेला आहे, जळगाव दोन हजार सोळा ला विचारला गेला, दौंड दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक बघूया दुसरा. प्रश्न क्रमांक दुसरा. ओके, खूप छान क्वेश्चन आहे मित्रांनो, बघूया काय प्रश्न आहे. एक गाडी एक सेकंदात म्हणजे एका सेकंदात वीस मीटर धावते, म्हणजे तिच्या धावण्याच्या वीस मीटर वेग आहे. ओके, तर तिच्या ताशी वेग किती? आता एक लक्षात घ्या, तुम्हाला इथं दिलेले हे मीटर, किलोमीटर नाही मित्रांनो, काय दिले मीटर, आणि किती सेकंदामध्ये धावते? एक एक सेकंदात, म्हणजे एक गाडी एका सेकंदात ती वीस मीटर धावते, तर तिच्या ताशी वेग किती, असा प्रश्न केला गेलेला आहे. त्या प्रश्न काय करायचं लक्षात घ्या, मीटर मीटर गुणिले अठरा छेद पाच, अठरा छेद पाच इथं हा फॉर्म्युला वापरायचा, आणि छेदमध्ये सेकंद, सेकंद जे असतील ते घ्यायचे. ओके, आता एक लक्षात घ्या, घ्यायचे. आता सेकंद घेतले नाही घेतले तरी चालणार आहे, कारण की का एक सेकंद विचारलाय ना, एकची व्हॅल्यू नाही एवढी. चला मीटर किती आहे? वीस मीटर धावते, वीस गुणिला अठरा छेद पाच, छेद मध्ये लिहिला एक, तो लिहिला नाही लिहिला तरी चालतो. पाचने कुठे भाग जाते? वीसला, पाच एक पाच, पाच चौक वीस, अठरा चौक बहात्तर, म्हणजे तिचा पर तासी किमी किती आहे? बहात्तर किमी. किती? बहात्तर किमी. Option number C, option number C. तर मित्रांनो हा प्रश्न बुलढाणा सातारा दोन हजार चोवीस ला म्हणजे लेटेस्ट प्रश्न आहे, आणि त्यानंतर गडचिरोलीला दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. ओके, प्रश्न समजला असेल अशी आशा करतो. प्रश्न नंबर तिसरा लगेच घेऊया.
प्रश्न क्रमांक तिसरा बघूया मित्रांनो. प्रश्न तिसरा काय प्रश्न आहे बघा, खूप छान प्रश्न आहे. हम्म. आईची विचारण्याची दाट शक्यता आहे दोन हजार पंचवीस सव्वीस ला. तर बघूया काय प्रश्न आहे. एक मोटार ताशी चाळीस किमी वेगाने दोन शहरातील, ओके, एक मोटार आहे हम्म चाळीस किमी वेगाने जाते आणि दोन शहर म्हणजे समजा इथे एक शहर आहे आणि इथे एक शहर आहे, असे दोन शहर आहेत. ओके, शहरातील अंतर सहा तासात कापते. आता समजा इथे ही गाडी आपली ही चाळीस किमी वेगाने जाते आणि इथून ते पूर्ण इथून हे अंतर किती तासात कापते? सहा तासात कापते. तेच अंतर तेच अंतर पाच तासात कापायचे असल्यास, आता मला एक सांगा, इथून इथून ती सहा तासामध्ये कापत होती, पण तेच अंतर ते पाच काय म्हटलं पाच पाच तासात कापायचे असल्यास म्हणजे इथून ते इथून पाच तासामध्येच कापायचं आपल्याला, म्हणजे एक तास अगोदरच कापायचंय, तर मोटारीचा वेग ताशी किती किमीने वाढवावा लागेल? सिंपल लॉजिक आहे. मला जर अंमळनेरहून धरणगाव जायचंय, मी चाळीस किमी जातोय आणि मला लागतोय सहा तास, पण मला काय करायचंय, तिचा वेग वाढवायचा आहे, मला पाच एक तासामध्ये पोहोचायचंय, तर मला यातून हा चाळीस वरून काहीतरी forty five forty eight fifty असा वेग करावा लागेल, बरोबर आहे ना? सिंपल लॉजिक आहे. तर करायचं काय लक्षात घ्या, किमी लिहून घ्या, किमी गुणिले पहिले तास पहिले तास आणि भागिले दुसरे तास. ओके, मी फॉर्म्युला लिहित नाही सहसा, पण तुम्हाला लिहून देतोय. किमी किमी किती आहे? चाळीस किमी, चाळीस किमी लिहून घ्या, गुणिले पहिले तास म्हणजे पहिला चाळीस किमीला किती तास तो लावत होता, तर सहा तास लावत होता, किती? सहा तास, आणि भागिले दुसरे तास, मग त्याला त्याच्या अंतर लवकर कापायचंय ना, मग तो पाच तासामध्ये कापायचे त्याला अंतर, तर म्हणजे भागीला किती घेणार पाच. इथपर्यंत समजलं असेल. चला पाच देऊया, पाच एक पाच, पाच आठ एक चाळीस, हम्म यांचा गुणाकार सहा आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस हा तुमचा मूळ वेग आला. काय आला? मूळ वेग. जर ते एवढा गेला तर अठ्ठेचाळीस किमी मध्ये तो जाणार आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस किमी पर्यंत तासाने वेगाने तो तिथं पोहोचणार आहे. पण आपल्याला काय विचारला तर त्या मोटारीचा वेग ताशी किमीने वाढवावा लागेल. तर मला सांगा त्याच्या मूळ वेग किती आहे? चाळीस किलोमीटर, त्याच्यामधून ते चाळीस किलोमीटर मायनस करा, मायनस चाळीस बरोबर किती उरणार आहे? आठ किमी. म्हणजे त्याला किती किमीने जावं लागेल? आठ किमीने. म्हणजे कुठे येते पहिलं ऑप्शन नंबर सिंपल लॉजिक आहे. काय करायचं, किमी घ्यायचं, गुणिले पहिले तास सहा आणि भागिले दुसरे तास किती? पाच, पाच आठ चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस. मूळ वेग त्याच्या आला अठ्ठेचाळीस किमी प्रति तास. तर अठ्ठेचाळीस मधून हा चाळीस काय करायचा? मायनस चाळीस कोणते? मूळ वेग. ओके, मूळ वेग म्हणजे की त्याला आठ किमी प्रति तासने तो जाणार शंभर टक्के. प्रश्न क्रमांक चौथा लगेच करूया.
प्रश्न क्रमांक चौथा खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठा पण आहे आणि खूप सोपा पण आहे. हम्म तर बघूया काय प्रश्न आहे. हा, ताशी साठ किमी सरासरी वेगाने जाणारी आगगाडी. ओके, साठ किमी वेगाने सरासरी जाणारी आगगाडी हम्म जर ताशी पंच्याहत्तर किमी वेगाने गेल्यास, आता एक लक्षात घ्या मित्रांनो, इथून ते इथून डिस्टन्स समजू आपण. पहिली गाडी किती जाते? साठ किमी वेगाने, हे साठ किमी वेगाने जाते. जर ताशी ती पंच्याहत्तर किमी वेगाने गेली, किती किमी वेगाने गेली? पंच्याहत्तर किमी वेगाने गेली, तर निर्धारित, निर्धारित म्हणजे काय, जे त्याचे ठिकाण ठरलेले आहे ते निर्धारित मुक्कामावर अठ्ठेचाळीस मिनिटं लवकर पोहोचली. का मला सांगा, पहिले ते साठ किमी वेगाने जात होती, पण तिने काय केलं, स्पीड वाढवला, पंच्याहत्तर किमी केला. तर मला सांगा, जे निर्धारित ठिकाणी तिथे ते लवकरच पोहोचणार, बरोबर? तर अठ्ठेचाळीस मिनिटं लवकर पोहोचली, तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला, म्हणजे एकूण प्रवास करायचा किती आहे, हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलाय. म्हणजे तिने एकूण किती किलोमीटर गाठलं असं आपण म्हणू शकतो सिंपल मध्ये. करायचं काय लक्षात घ्या, पहिला वेग, ओके, पहिला वेग गुणिला दुसरा वेग, ओके, पहिला वेग दुसरा वेग गुणिला वेळ, काय म्हटलं मी, वेळ. आणि बघा लक्षात घ्या, पहिले साठ किमीने जात होती, नंतर ती पंच्याहत्तर किमीने झाली, म्हणजे स्पीड काय झाली, वाढली. काय झाली, वाढली. तर जेव्हा स्पीड वाढतो मित्रांनो, तर वेगांची काय करायची, वेगांची वजाबाकी करायची. काय करायची, वजाबाकी. आणि गुणिला कंपल्सरी काय वापरायचं, साठ. साठ का बरं वापरतो, इथं वेळ दिली म्हणून. हम्म तर चला पहिले बघू, पहिला वेग किती आहे, साठ किमी, इथं साठ लिहिला गुणाकारमध्ये. दुसरा वेग किती आहे, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले वेळ forty eight minute, forty eight minute आणि भागिले या दोघांचे सरळ काय करायचे, वजाबाकी. पंच्याहत्तर मधून साठ गेले की उरणार आहे पंधरा गुणिले कंपल्सरी साठ, फक्त हा कंपल्सरी आहे मित्रांनो, ओके, कारण की का वेळ दिलाय म्हणून. चला हा साठ साठ काय झाला कट, पंधरा इकडे बघ ते पंधरा एक पंधरा, हम्म पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंधरा पाचा पंच्याहत्तर, राहिला अठ्ठेचाळीस गुणिले पाच, गुणाकार आठा पंचे चाळीस, आजच्याला चार, पाच चौक वीस, वीस आणि चार चोवीस, म्हणजे ते किती किलोमीटर गाठणार आहे, दोनशे चाळीस किलोमीटर. कुठे option B number, option B number. हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर आणि पुणे दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक बघूया पाचवा, आजच्या शेवटचा प्रश्न बघू, कारण की आपण एका टॉपिक मध्ये जास्तीत जास्त चार किंवा पाच प्रश्न करतो. ओके, चला शेवटचा प्रश्न बघूया, पाचवा भाग एक मधला काय प्रश्न आहे. ताशी अठ्ठेचाळीस किमी वेगाने जाणारी आगगाडी चारशे मीटर लांबीच्या बोगद्याला अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते, तर गाडीची लांबी किती? आता एक लक्षात घ्या, समजा ही ट्रेन आहे आपली, ओके, ही ट्रेन आहे, हिचा ताशी वेग किती आहे? फोर्टी एट किमी, फोर्टी एट किमी आहे. ओके, फोर्टी एट किमी म्हणजे ते पर तासाला अठ्ठेचाळीस किलोमीटर जाते असं त्याचं म्हणणं आहे, बरोबर का? हम्म त्यानंतर चारशे मीटर लांबीच्या बोगदा, आता समजा असा बोगदा आहे पूर्ण हा, ओके, ही पटरी आहे तुमची, असा बोगदा आहे, हम्म. तो पूर्ण चारशे मीटरचा आहे मित्रांनो. किती? चारशे मीटरचा बोगदा आहे. तो बोगदा पार करायला ती किती मिनिटं घेते? अठ्ठेचाळीस सेकंद घेते, म्हणजे फोर्टी एट सेकंदामध्ये ती या बोगद्याला इथून तिथून पार करून जाते. तर गाडीची लांबी किती असा प्रश्न केलाय. करायचं काय लक्षात घ्या. हम्म किमी घ्यायचं, किमी गुणिला सेकंद आणि गुणिला पाच छेद अठरा वापरेल. ओके, किमी गुणिला सेकंद गुणिला पाच छेद अठरा. तर पहिले एवढं करून घेऊया, मग मीटरचं काय ते नंतर सांगतो. हम्म अठ्ठेचाळीस किमी आहे बघा, तसे अठ्ठेचाळीस किमी वेगाने फोर्टी एट लिहिलं गुणिला तासी चारशे मीटर लांबीच्या बोगदा. आता हा जो बोगद्याची लांबी नंतर घेऊया, अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते. किती? अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते. एवढं झालं तर गाडीची लांबी किती? तर हा पाचशे अठरा इथं आणा. आता मला सांगा भाग द्यायचा आपल्याला कशाने भाग जाणार आहे? सहाने, कारण की अठ्ठेचाळीसला अठराने भाग जाणार नाही, त्यामुळे सहाने भाग द्या. इथं सहा घेतो, सहा त्रिक अठरा, सहा आठे अठ्ठेचाळीस, बरोबर. तीन इकडे भाग देईल, देऊन टाका, तीन आहे का तीन, तीन आहे का तीन, कुठला आहे तीन सक अठरा. सर्वांचा काय होईल गुणाकार. पहिले सोळा आणि पाचशे गुणाकार करा, सोळा पंचे ऐंशी, सोळा पंचे ऐंशी आणि गुणाकारमध्ये काय राहिला आठ, आठे आठी चौसष्ट, सहाशे चाळीस मीटर आलं. किती? सहाशे चाळीस मीटर. हम्म आता करायचं काय, आपल्याला विचारले ट्रेनची लांबी, तर सहाशे चाळीस मीटर आहे, पण हे उत्तर होणार नाही, कारण की का आपल्याला ते बोगद्याची लांबी पण बघायची ना. बोगद्याची लांबी बघा इथून ते इथून किती टोटल चारशे मीटर, किती चारशे मीटर. ते एक लक्षात घ्यायचं, जे पण तुमचं अंतर येईल त्याच्यामधून जे बोगद्याची लांबी असेल ती मायनस करायची. किती? चारशे मीटर बोगद्याची लांबी. सहाशे चाळीस मधून चारशे गेले की पूर्ण आहे दोनशे चाळीस मीटर. म्हणजे ट्रेनची लांबी किती मित्रांनो याची दोनशे चाळीस मीटर, म्हणजे ऑप्शन नंबर सी. तर हा प्रश्न कुठं रायगड, नगर, पुणे इथं विचारला गेलेला आहे. आज आपण आज आपण एवढंच बघणार आहोत प्रश्न पाचवापर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व मित्रांना शेअर करा, कारण की खूप मेहनत आणि खूप मेहनतीने शिकवावं लागतं म्हणून. त्यानंतर तुम्हाला आणखी सांगतो की आपण तुम्ही फक्त एवढी पण लेक्चर केले, मी जेवढं शिकवते, तरी तुमचे पंचवीस पैकी तेवीस मार्क तुम्हाला कसे पण येतील म्हणजे येतील गणिताला, याची मी गॅरंटी घेतो. तर आज आपण इथं थांबूया. ओके, भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, बाय.